जागतिक मराठी दिनानिमित्त ऐतिहासिक वास्तू लाल महाल येथे जाहीर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठीवर निस्सीम प्रेम करणारे अनेक जण 27 फेब्रुवारी या दिवशी मराठी भाषा जागृतीसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. मराठी भाषा ही अनेक शतकांपासून मराठी मनावर संस्कार करत आली आहे. मराठी भाषा ही छत्रपतींच्या काळातही आपलं काम चोख करताना दिसते. तोच आशय घेऊन छत्रपती शिवराय आणि राज्यभाषा मराठी या परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्नेहल तावरे, शरद भीमसे, सुरेश शिर्के, दादासाहेब सोनवणे हे मान्यवर वक्ते म्हणून विचारपीठावर होते.
सरकारने आणि आपण सगळ्यांनी तो मान्य केलेला आहे. कुसुमाग्रजांचं नाव या मराठी दिनाला आहे. या ॲस्ट्रॉलॉजिकल लोकांनी एका ताऱ्याचं नाव कुसुमाग्रज ठेवलेलं आहे. तेव्हा आणि या ताऱ्याबद्दल, त्या कुसुम याच्याबद्दल जी एखाद दुसरी ओळ सांगून लगेच आपण आजच्या व्यवसायाकडे, आजच्या भाषणाकडे मी येतो. त्याच्यामध्ये आहे, नक्षत्रापरी असे मनीला मध्ये संचरावे दिशांचे आम्हाला धाम. कोलंबसाचं गर्भगीत आहे, त्याच्यात ही नीतिमुक्ता आहे. आपण कुसुमाग्रजांनाही वंदन करून लगेच आपण आपल्या विषयाकडे वळूया. आज मराठीच्या दिन, मराठीच्या बद्दल अनेकांनी खूप चांगलं चांगलं मराठी प्रेमाबद्दल लिहिलंय, परंतु मला जरा जास्तीत जास्ती माधव जुलियनांचं मराठीबद्दल जास्त आवडतं. संतांनी लिहिलंय, सगळ्यांनीच लिहिलंय. त्याच्यात लिहिलंय त्या ह्याच्यामध्ये प्रतापी जरी आज ती राष्ट्रभाषा नसेल, म्हणजे असं हे माधव जुलियनांनी सांगितले. हिचे पुत्र आम्ही हिचे पांग फेडू, हिला वैसू वैभवाचे शिरू. या मराठीचे आम्ही पुत्र, तिला वैभवाचे शिरू. जगन्मान्यता हिचा अर्पू प्रतापे, हिला वैसू वैभवाचे शिरू. आज मराठी कुठे वैभवाच्या शिरी बसलेली आहे? शिरी म्हणण्याचे मराठीच्या शिरी दुसरे लोक बसलेले आहेत, दुसऱ्या भाषा बसलेले आहेत. आता आपण पाहिलं इंग्रजीचा प्रभाव आहे. माझे मित्र खूप चांगले आहेत आणि जपानी, मला फार चांगला आनंद वाटला की विद्यापीठामध्ये ते जपानी जपानी असावा आपण तिथं होता. त्यांनी सांगितलं की दाखवले माझे एक चुलत बंधू हे तिथं जे कोल्हापूर वैशांतर झाले होते ते जपानला गेले होते. असू द्या, आज फार प्रसिद्ध इंग्लिश भाषेबद्दल प्रसिद्ध ऐसा एक वचन आहे की इंग्लिश भाषा ज्यावेळेला ब्रिटिशांचं साम्राज्य होतं त्यावेळेला त्याच्यावर सूर्य मावळत नाही. मराठीबद्दल बोलून नंतर विषयाकडे वळू. आज या मराठीच्या बद्दलची खर्च करतायत. आता इथं शनिवारवाड्यावर एक अशी सभा आहे आजच आहे की आपण मराठी भाषेला अभिजित भाषा करूया. अभिजित, तुम्हाला माहिती आहे की मराठीचे लोक कशासाठी मराठीबद्दल जे वर्णन केलेलं आहे जुन्या याच्यामध्ये, त्याच्यामध्ये मराठीच्या याच्याबद्दल वर्णन केले. युएनसे.